नमस्कार. आपले मन कधी स्थिर नसते, सतत चालू असते. मग त्या मनाला सांगावं लागतं की थांब जरा, पण तो थांबतो का? नाही, कारण ते मन आहे, हृदय आहे. माणूस श्वास घेतो आणि जीवन म्हटले की एकमेकांवरती डिपेंड असतात. म्हणून आपण जाणून घेऊ की मन शांत आणि सकारात्मक भाव. आपण रोज चिंतेत जगतो. उद्याची चिंता, पैशाची चिंता, यश अपयशाची चिंता, लोक काय म्हणतील याची चिंता. पण ही चिंता कोण करतं? म्हणजेच आपलं मन. आणि हेच जर गुरुकृपेने शुद्ध झालं तर जीवन सहज शांत आणि आनंदी होऊ शकतो. गुरु म्हणजे केवळ एक शिकवण देणारे नाहीत, हे तुमचं मन ओळखतात, त्यांच्या गाभ्यात पोहोचतात आणि त्याला शुद्ध करतात. गुरु म्हणतात, मन चिंती ते वैरी, मन शांती ते हारी. चिंतेत असेल तर वैऱ्यासारखा त्रास देतो, पण मन जर शांत असेल तर त्यातच देवाचे दर्शन घडतं. मनाला विचाराची गर्दी असेल तर निर्णय कधीही स्पष्ट होत नाहीत. आणि गुरु शिकवतात, मन शांत ठेवा, मगच ज्ञानाचं दार उघडेल. चिंता केल्याने काही साकार होत नाही, उलट आतून खचून जातो माणूस. मनाला संजीवनी मिळते तेव्हा जेव्हा गुरु त्यावर कृपा करतात. तुमचं मन जर गुरुकृपाशी जोडलेले असेल तर जीवन कितीही कठीण असो, तुम्ही त्यात समाधान शोधू शकता. चिंता करा, पण गुरुकृपेवर विश्वास ठेवा. एकदा हे मन गुरुच्या चरणाशी टेकलं की सगळ्या चिंता आपोआप हरवतात. गुरुचे स्मरण म्हणाल तर गुरुचे स्मरण मनाला शांतता देतं आणि चिंता दूर करतात. चला, आपण ही गुरुदेवाच्या कृपेशी जोडूत आणि मनाला खरी विश्रांती देऊया. Thank you.